आपल्या सर्वांचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती प्रताप भैया देशमुख साहेब, ईटून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, गावातील वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, सुरुवातीला गावातील लोकांचं मनपूर्वक आभार मानतो. शेतातले कामाचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत. या ठिकाणी आज गणपतीचा असेल, सर्व सण आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने आपण आमचं म्हणणं ऐकण्यासाठी इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपण सुरुवातीला आपला आभार मानतो. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान दिल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन मी या ठिकाणी करतो. महाविकास आघाडी याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते यांनी तिन्ही तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये चिकाटीनं काम केलं. या ठिकाणी एकजूट दाखवली, एक नैसर्गिक युती मतदारसंघामध्ये निर्माण झाली आणि एक्क्याऐंशी हजाराचं लीड आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवाराला या ठिकाणी मिळालं. ओमराजे यांना महाराष्ट्रामध्ये साडेतीन लाखाची लीड या ठिकाणी ह्या युतीच्या महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांमुळे या ठिकाणी मिळाली. पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आणि राहुलजी गांधीबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि आज सुद्धा तशाच पद्धतीचं वातावरण आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आहे. ते टिकवण्याचं काम, त्याच्यामध्ये वाढ करण्याचं काम आपल्या सर्वांना या ठिकाणी करायचं आहे. आपल्या गावाने नेहमीच आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, मला सहकार्य केलेलं आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये आमदार असताना नेहमी आपल्या गावाने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्या काळामध्ये आपल्या मतदारसंघातली सर्वात महत्वाची कामं सिंचनाची मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न केला. आपल्या मतदारसंघातलं सर्वात महत्वाचं असणारं सीना कोळेगाव धरण आपण मार्गी लावलं, शिराळा उपसा सिंचन लावलं, अनाळा उपसा सिंचन लावलं.
असे दहा ते पंधरा सिंचन प्रकल्प आपण आपल्या मतदारसंघातले मार्गी लावले. भूम तालुक्यातलं सोनगिरीचा तलाव आपण पूर्ण केला, वांगीचा तलाव पूर्ण केला, इथं उमाच्या वाडीचा तुमचा तलाव पूर्ण केला, नळी वडगावकडचा तलाव पूर्ण केला. असे छोटे मोठे अनेक तलाव आपण आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या काळामध्ये केलेले आहेत. माझे वडील कैलासवासी महारुद्र मोटे बाप्पा यांच्या काळामध्ये संगमेश्वर प्रकल्प हा अतिशय महत्वाकांक्षी प्रोजेक्ट त्यावेळेस मार्गी लागला. साकत धरण मार्गी लागलं, तांबेवाडीचा प्रकल्प मार्गी लागला. असे अनेक प्रकल्प त्यांच्या काळामध्ये या ठिकाणी मार्गी लागले. आणि हा सिंचनाचं जे प्रकल्प आपण उभा केलेले त्यातून शाश्वत पाणी साठा शेतकऱ्यांना मिळतोय. या ठिकाणी या ठिकाणी या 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 ठिकाणी त्या धरणाच्या माध्यमातून आपल्याला पुढच्या पंचवीस पन्नास वर्षामध्ये सुद्धा त्या पाण्याचा आणि सिंचनाचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. विरोधी पक्षाच्या लोकांनी सयाजी उंबे सरपंच इम्रान पठाण या ठिकाणी आलेले, त्यांचंही स्वागत आपण या ठिकाणी करूया. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी काय केलं, एखाद्या गावामध्ये जायचं, नदी नाला उकरायचा आणि पुढच्या वर्षी परत त्याच पद्धतीचा गाळ त्या नदी नाल्यामध्ये साठलेला आपल्याला पाहायला मिळायचा. स्वखर्चातून केलं म्हणायचं, प्रसिद्धी मिळवायची, त्यांच्या कामाला प्रसिद्धी मिळाली, परंतु शेतकऱ्याला पाणी मिळालं नाही. शेतकऱ्याला त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी नदी नाल्यामध्ये येणाऱ्या गाळ त्या ठिकाणी दुप्पट झाला आणि हे सुद्धा गावामध्ये आठ ते दहा किलोमीटर नदी नाला असतो, परंतु चार पाचशे मीटरच त्या गावामध्ये त्या नदी नाल्याचं खोलीकरण त्या ठिकाणी झालं. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना फसवण्याचं काम मागच्या काळामध्ये झालं. एमएसईबीच्या बद्दल आपण एस वन डी असेल, सुकटा असेल, वरुड असेल, असे दहा पंधरा तेहतीस केव्ही आपण आपल्या मतदारसंघामध्ये केले. दोनशे वीस केव्हीचं सबस्टेशन केलं, परंतु ह्या पाच वर्षामध्ये एक ही नवीन तेहतीस केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही. हे अभ्यासपूर्व आणि ठामपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आपण भूम, परांडा, वाशीला गेलं, ज्यावेळेस भूमला तुम्ही जाता त्यावेळेस तिथं आपण तहसीलची इमारत उभा केली, सेंट्रल बिल्डिंग केलं.
पंचायत समितीचा त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये काम झालं. आपण सामाजिक न्यायाची बिल्डिंग उभा केली, I T I उभा केलं, डीवायएसपी ऑफिस उभा केलं, प्रशासकीय इमारती उभा केल्या. परंतु ह्या पाच वर्षामध्ये भूम शहरामध्ये एकही नवीन प्रशासकीय इमारत उभा राहिलेली नाही. आपण निवडून दिलेले आमदार यांच्याकडे आरोग्य खातं आहे आणि या आरोग्य खात्याच्या माध्यमातून साधा एक दवाखाना सुद्धा या ठिकाणी उभा राहिलेला नाही ज्याच्यामध्ये लोक उपचार घेत आहेत. आता आपण जर या ठिकाणी भूमला गेलात तर जुन्या आपल्या तयार केलेल्या दवाखान्यामध्ये उपचार घेता का नवीन कोणत्या गावामध्ये किंवा नवीन दवाखान्यामध्ये आपण उपचार घेता? नवीन दवाखाने यांचे सर्व कागदावर आहेत. आपण अशी टीका केल्यावर त्यांनी एक बिल्डिंगचा फोटो दाखवला, त्याचे पिलर उभा होत होते. मी त्यांना सांगितलं की आमचा आरोपच हा आहे की सात वर्षापासून तुम्ही आमदार आहात, पाच वर्ष विधानसभेचे होता, दोन ते तीन वर्ष विधान परिषदेचे होता, दोनदा पालकमंत्री होता आणि अजून सुद्धा तुमच्या माध्यमातून एकही प्रशासकीय इमारत, एकही दवाखाना ज्याच्यामध्ये लोक उपचार घेतात हे चालू झालेला नाही, आज देखील चालू झालेला नाही. एक तलाव नवीन झालेला नाही, एक तेहतीस केवी झालेला नाही, एक प्रशासकीय इमारत झालेली नाही, एक दवाखाना चालू झालेला नाही. झालं असेल तर जरूर तुम्ही मला सांगा. आणि मग आपल्या काळातलं काम आणि आत्ताच्या कामातलं काम काम ह्याची तुलना आता लोकांना या ठिकाणी करायची. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय की गेल्या पाच वर्षामध्ये आपला पराभव झाला, आपण तो स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम आपण या ठिकाणी चालू केलं. ज्यावेळेस शेतकरी अडचणीत आला, पीक विम्याचा प्रश्न निघाला, त्यावेळेस शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे म्हणून आपण प्रयत्न केला. मतदारसंघातील अनेक गावांना आपण तिथं जाऊन व्हिजिट दिल्या, शेतीची पाहणी केली, त्याचे फोटो कलेक्टरला पाठवले, तुमच्या पीक विम्या कंपनीला पाठवले आणि पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्यांना मिळवून दिला. आता राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे म्हणून आपली मागणी आहे. आणि ह्या पीक विम्यावर आपण निवडून दिलेल्या आमदारांनी पाच वर्षामध्ये एक शब्द जर काढला असेल तर तुम्ही मला दाखवा. सोशल मीडियामध्ये आता माझी भाषणं आहेत, त्यांची भाषणं आहेत, प्रत्येकाची भाषणं आहेत. पीक विम्यावर आपण निवडून दिलेल्या आमदारांनी पालकमंत्र्यांनी एक शब्द जर काढला असताल तर तुम्ही मला दाखवा. त्यांच्याकडे अधिकार होता, सत्ता होता, पीक विमा मिळवून देण्यासाठी त्यांना संधी होती, परंतु ती संधीचा फायदा त्यांनी घेतला नाही.
दुसरा महत्वाचा भाग आपला सगळ्यात दुधाचा महत्वाचा भाग आहे. दुधावर आपला सर्वजणांचं त्या ठिकाणी कुटुंब अवलंबून आहे. पारंपरिक पद्धतीनं हा व्यवसाय आपण करतोय. खवा असल, पेढा असल, दुधाचा व्यवसाय असल, ही पारंपरिक पद्धतीने करणारे आपण लोक आहोत, मोठ्या प्रमाणावर करणारे आहोत. काही तर उद्योजक आहेत, महाराष्ट्रामध्ये विक्रीला आपल्या इथं लोक असतात. आणि ह्या दूध धंद्यावर आपण आमदार नसताना सुद्धा दोनदा तीनदा आंदोलन केलं आणि पाच रुपये आपल्याला त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे म्हणून आग्रहाचं तिथं आंदोलन केलं, सर्व कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं. परंतु ह्या सरकारने मागच्या काळामध्ये पाच रुपयाचं अनुदान घोषित केलं, परंतु ते पाच रुपयाचं अनुदान कुणाला सुद्धा मिळालं नाही. त्याच्यानंतर आता दुसऱ्यांदा बजेटमध्ये त्यांनी पाच रुपयाचं अनुदान केलं, त्याच्यामध्ये सुद्धा अटी आणि शर्ती एवढ्या टाकल्यात की काही जणांना ते अनुदान मिळतंय, काही जणांना मिळत नाही. आपल्या काळामध्ये दुधाच्या धंद्याबद्दलच आमदार असताना सुद्धा जर दूध धंद्यामध्ये काही अडचण आली तर आपण आमदार असताना, सत्तेमध्ये असताना सुद्धा आंदोलन करत होतो. परंतु पाच वर्षामध्ये निवडून दिलेल्या आमदारांनी दुधाच्या दराबद्दल काय बोललेलं असेल तर तुम्ही जरूर मला दाखवा. एखाद्या भाषणामध्ये दुधाच्या धंद्यावरती काय बोलले असतील, दूध दर वाढवला पाहिजे, पालकमंत्र्याला महाराष्ट्राच्या बैठकीमध्ये हा मुद्दा उपस्थित करण्याचा त्यांना अधिकार असतो, परंतु कधीही दुधाच्या धंद्यावर, दुधाच्या दराबद्दल ह्या पालकमंत्र्यांनी एक शब्द सुद्धा काढलेला नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सोयाबीनचा भाव सगळ्यात महत्वाचा कळीचा मुद्दा होता. दहा अकरा हजारापर्यंत रेट आपल्याला मिळाला पाहिजे अशी शेतकऱ्याची भूमिका होती. दोन दोन तीन तीन वर्ष आपण सोयाबीन घरी ठेवलं, आज रेट वाढल, उद्या रेट वाढल, परंतु शेतकऱ्यांचा सोयाबीनचा रेट काय वाढला नाही. लोकसभेच्या अगोदर तरी पाच हजार होता, आता चार हजारावर येऊन सोयाबीनचा रेट ठरलाय. आणि आपल्या शेतकऱ्यांच्या विरोधातलं निर्णय घेणारं हे महाराष्ट्राचं आणि केंद्राचं सरकार आहे. ही विषय आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. चार हजाराच्या आतल्या सुद्धा काही पावत्या सोशल मीडियावर सोयाबीनच्या फिरतायत आणि नुसतं सोयाबीन नाही तर इका इतर पिकाबद्दल सुद्धा तीच परिस्थिती आहे, कांद्याच्या बद्दल सुद्धा तीच परिस्थिती आहे. याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. आता ह्या सरकारने गेल्या पाच वर्षामध्ये कोणतंही मोठं काम केलं नाही. मग त्यांनी आता शॉर्टकट निवडला, म्हणाले लई मोठ्याच्या भानगडीतच पडायचं नको, डायरेक्ट महिला भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड दीड हजार रुपये द्यायला सुरुवात करू. लई मोठं रस्ता, बाकीच्या गोष्टी ह्या आता जाऊ द्या, महिनाभरात इलेक्शन लागणार आहे. महिला भगिनींना दीड हजार रुपये तुम्ही तुमचं सरकार आल्यापासून दोन वर्षापासून दिला असतं तर त्यांना आधार झाला असता. आणि परत पुढच्या पाच वर्षामध्ये सुद्धा तुम्ही ह्या महिला भगिनींना पैसे देणार असाल तर ती योजना महिलांना आधार देण्यासारखी शंभर टक्के ठरली असती, चांगली योजना आहे. महाविकास आघाडी आल्यानंतर पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी ही योजना चालू ठेवण्याचं त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. ह्याच्यामध्ये उलट वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. परंतु इलेक्शन पुरतं एक दोन पगारी फक्त महिलांच्या या ठिकाणी निघणार आहेत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. महिन्यापूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली, पंधरा दिवसात फॉर्म भरून घेतले आणि एका महिन्यात पगारी मिळाल्या. एवढं फास्ट काम का झालं? एकदाच पैसे द्यायचे, इलेक्शन पुरतेच पैसे द्यायचे, मतदानासाठीच पैसे द्यायचे. आता ह्याच्या अगोदरची दुसरी योजना संजय गांधी निराधार योजना, ती योजना तुम्ही एवढी फास्ट का राबवली नाही? कारण एकदा संजय गांधीमध्ये जर पगार मंजूर झाली तर ती आयुष्यभर द्यावी लागते. आम्ही आमदार असताना चाळीस हजार लोकांना पगारी चालू केल्या. ह्या आमदारानं संजय गांधीची एक बैठक घेतलेली तुम्ही दाखवा मला, एक बैठक. आमदारांनी संजय गांधीची बैठक घ्यायची असती. ह्या पाच वर्षामध्ये संजय गांधीच्या कोणत्याही पगारी चालू झालेल्या नाहीत. आपल्या काळामध्ये आपण चाळीस हजार लोकांना पगारी चालू केल्या आणि एकदा पगार मंजूर झाली की परत आयुष्यभर त्या माणसाला संजय गांधीच्या माध्यमातून पगार मंजूर करावा लागती. म्हणून संजय गांधी निराधार योजनेच्या पगारी पेंडिंग आहेत. अंध, अपंग, महिला भगिनी, विधवा स्त्रियांच्या कुणाच्या पगारी आता राहिल्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्यांना पगारी सुरू करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. पाच वर्ष कामगार त्यांची जी कामगाराची पगार आहे त्याचे सुद्धा फॉर्म भरून घ्यायचं चाललंय आता ह्या एक महिन्याभरामध्ये. पाच वर्ष कधी ह्यांनी ह्या योजनेकडे बघितलं नाही आणि अचानक इलेक्शन आल्यावर हे फॉर्म भरून घेण्याचं काम चालू आहे. ह्याच्यामध्ये वैयक्तिक खराच कामगार असेल तर त्याचीच पगार फक्त त्या ठिकाणी मिळते, बाकीच्यांना मिळत नाही. त्याचा सुद्धा आपण अभ्यास या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
गेल्या इलेक्शनच्या वेळेस आपण महिला बचत गटाला सुप्रियाताईच्या माध्यमातून बचत गट स्थापन केले, त्यांना बँकेचं कर्ज दिलं, त्यांना सबसिडी दिली आणि वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून महिला भगिनींना मदत करण्याची भूमिका सुप्रियाताईंच्या माध्यमातून आपण केली. तीन निवडणुका महिला भगिनींनी आपल्याला मतदान सुद्धा त्याच्यामुळे जास्तीचं केलं, त्यांचं मी आभार मानतो. परंतु चौथ्या इलेक्शनच्या वेळेस विरोधी पक्षाच्या लोकांनी ह्या महिला भगिनींना हजार हजार रुपये दिले. हजार रुपये पाच वर्षाला म्हणजे दिवसाला पन्नास पैसे सुद्धा येत नाही. महिला भगिनींनी ह्या पैशासाठी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांना वाटलं आता की हे जे विरोधी पक्षाची लोक आहेत त्यांनी घोषणा केली की तुमच्या बचत गटाला आम्ही मार्केट उपलब्ध करून दिलो आणि महिला भगिनींना प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये कमवून देऊ, अशा पद्धतीचं वातावरण त्यांनी तयार केलं. आणि म्हणून महिला भगिनींनी काही प्रमाणात जास्तीचं मतदान विरोधी पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी केलं. पैशासाठी महिला भगिनींनी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. लोकसभेला परत एकदा त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं हजार रुपये प्रताप भैया त्यांनी वाटले, परंतु कोणत्याही महिला भगिनींनी त्यांना लोकसभेला मतदान केलं नाही. एकदा महिला फसल्या, सारखं सारखं महिला भगिनींना त्या ठिकाणी तुम्ही फसवू शकत नाही, परंतु आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या महिला भगिनींना भेटून ह्या सर्व गोष्टी सांगणं गरजेचं आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आज ही सर्व परिस्थिती आपण बघितलेली आहे. आपल्या भागाचा दुधाचा व्यवसाय आहे. ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस आपल्या गावातील लोक माझ्याकडे आली आणि आम्हाला दुसरं काही सुद्धा नको म्हणाली, आम्हाला छावणी पाहिजे. आपल्या इथं अडीचशे गाव आहेत. पहिली छावणी भूमला आणि दुसरी छावणी आपल्या ज्योतिबाच्या वाडीला आपण चालू केली. माझ्या कोट्यातून आमदार नसताना पहिली छावणी ग्रामीण भागातली ही आपण ज्योतिबाच्या वाडीला दिली. या ठिकाणी दुसऱ्या अडीचशे गावं होती, टप्प्याटप्प्याने नंतर आपण दुसरीकडे दिलं, परंतु ज्योतिबाच्या वाडीला आपण त्या ठिकाणी पहिली छावणी भूम नंतर इथं दिली. ती छावणी चांगली त्या ठिकाणी चालली, दुधाला त्या ठिकाणी अडचणीच्या काळामध्ये मदत झाली. ह्या पाच वर्षात दुष्काळ नव्हता का पडला? त्यावेळेस ह्या सरकारनं का तुम्हाला छावण्या दिल्या नाहीत? ह्या सरकारने कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन टाकला की आम्ही कोणतीही छावणी महाराष्ट्रामध्ये सुरू करणार नाही. छावणी सुरू करण्यासाठी कितीदा शिष्टमंडळ मला आपण भेटलात? ह्या आमदारानं छावणी सुरू करण्यासंदर्भात ह्या पाच वर्षामध्ये ज्यावेळेस दुष्काळ होता त्यावेळेस काही प्रयत्न केले का? याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मागच्या काळाच्या आमदारकीच्या काळामध्ये आपण ईट पासून पकडून पकडून पासून ज्योतिबाच्या वाडी, ज्योतिबाच्या वाडीपासून नळी वडगावचा फाटा हा रस्ता आपण आपल्या काळामध्ये पूर्ण केला. आपण त्याला बजेट आणलं. खाली गिरलगावकडे जाणाऱ्या रस्त्याचा एक टप्पा आपण केला. त्याच्यानंतर पाच वर्षामध्ये पुढचा टप्पा करणं आवश्यक होतो, तो झालेला नाही. नळी वडगावकडे जाणारा वीस तीस लाखाचा निधी आपण त्या ठिकाणी टाकला. त्याच्यानंतर आज एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी त्या रस्त्यावर पडलेला नाही. आणि विरोधी पक्षाच्या माणसाकडे आता बोलायला कुठलाही मुद्दा नाही. त्यामुळं गावाकडे मध्ये जात असताना पाच वर्षामध्ये कोणतंही काम केलं नाही आणि मग आज त्यांनी मुरमाचा मुद्दा हाती घेतलाय. आपल्या चांगला रस्ता जो डांबरीकरणाचा होणार आहे तो लांब राहिला आणि आपल्याला मुरमावर त्या ठिकाणी भागवण्याचं काम ही विरोधी पक्षाचं नेते या ठिकाणी करतायत. आपण आपल्या काळामध्ये एमआरईजी स्कीम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली. गावातले जे वाडी वस्ते शेतरस्ते तिथं मुरुम टाकला, खडीकरण केलं आणि मजबूतीकरण बी केलं आणि ते रस्ते पाच वर्ष दहा वर्ष चांगल्या पद्धतीने राहिले. परंतु आता परत ते रस्ते खराब झालेले, तिथं दुरुस्ती एमआरईजीएसच्या माध्यमातून होणं गरजेचं होतं. परंतु ह्या सरकारने, ह्या आमदारांनी एमआरईजीएस ची स्कीम राबवली नाही, म्हणून आपल्याला मुरुम टाकण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि मला आपल्याला विचारायचं, गेल्या वर्षी पाऊस होता, गेल्या वर्षी चिखल होता, गेल्या वर्षी यांनी मुरुम का टाकला नाही? चार वर्ष चिखल होता, त्यावेळेस शेतकरी चिखलातून जात होते, त्यावेळेस मुरुम का टाकला नाही? आमदाराची जबाबदारी आहे ती. पुढच्या वर्षी बी त्या ठिकाणी चिखल होणार आहे, हे इलेक्शन पुरतच मुरुम टाकणार आहेत. आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वाभिमानानं पंचवीस लाख लागू, तीस लाख लागू, ते शेतरस्ते त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये करून दिलेत, पुढे देखील करून देणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचं जर एखादं महत्वाचं काम असेल तर मोटरसायकलला किक मारल्यावर गिरोलीला तुम्ही पंधरा मिनिटात पोहोचता. माझी भेट घेता, काम काही त्यातले ऐंशी टक्के होत असतील, दहा वीस टक्के होत नसतील, परंतु मी तुम्हाला त्या ठिकाणी लगेच भेटू शकतो. ह्या आमदाराला तुम्ही भेटू शकता का हो? त्याच्याकडून काम करायचं तर लांब राहिलं, तुम्ही त्याची भेटच घेऊन दाखवा नुसतं. तुम्हाला म्हणेल तर बक्षीस द्यायला ठरवतो मी. गावातले सामान्य लोक जाऊ द्या, त्यांच्या पक्षाच्या प्रमुख लोकांनी त्यांची भेट घेऊन दाखवावी. भेट घेणं लांब राहिलं, त्यांच्या प्रमुख लोकांनी त्यांना फोन लावावा. फोन उचलायचा लांब, फोन लावायची डेअरिंग सुद्धा त्यांना कोण करत नाही, कारण त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला सांगितलेलं आहे की मला पुण्या मुंबई माझे उद्योगधंदे आहेत.
आणि मला इथं तुम्ही काय सारखं सारखं फोन करून डिस्टर्ब करू नका. या ठिकाणी माझ्या उद्योगधंद्याला त्यांच्या संरक्षण पाहिजे म्हणून त्यांना आमदारकी या ठिकाणी पाहिजे. तुमची सेवा करण्यासाठी त्यांना आमदारकी नकोय. त्यांच्या उद्योगधंद्याला, आमदारकीला किंवा व्यवसायाला संरक्षणासाठी आमदारकी त्यांना त्या ठिकाणी पाहिजे. आणि पाच वर्ष मतदारसंघामध्ये कधी आले नाहीत, गेले नाहीत. आता माझे दौरा सुरू झाल्यानंतर चार महिन्यांनी त्यांनी काही गावामध्ये त्या ठिकाणी दौरा सुरू केला. एका एका दिवशी वीस वीस गावं. मी दौरा काढला म्हणून त्यांनी दौरा काढला, परंतु आपण व्यवस्थित एका गावामध्ये जाऊन तास दोन तास घालवून त्यांचं म्हणणं ऐकून त्या लोकांचं समाधान करून पुढच्या गावामध्ये जातो. गावामध्ये दिवसामध्ये चार पाच गावं कशी बशी होतात, परंतु गावामध्ये दिवसामध्ये मतदारसंघामध्ये वीस वीस गावं म्हणजे पालकमंत्र्याचा शिवणा पाण्याचा खेळ चालू आहे. लोकांना दाखवण्यासाठी दौरा चालू आहे. ह्या गावात गेले, दुसऱ्या गावात गेले, एखाद्या गावाला शिवून जसं पुढच्या गावात जातो अशा पद्धतीनं शिवणा पाणीचा खेळ त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आणि दौरा करत असताना काय पोलीसचा फौज फाटा कशाला लागतोय? पोलीस तुमच्या बरोबर एस आर पी चा फौज फाटा आणि त्याच्यामध्ये दोन चार गुंडांचा गाड्या. म्हणजे तुम्हाला गावामध्ये जात असताना पोलीस बी लागते, एस आर पी बी लागते, गुंड बी लागते. गाव दौऱ्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी कशाला लागतात? आम्ही आमची एक गाडी एखादी दुसरी कार्यकर्त्याची गाडी घेऊन गावामध्ये जातो. तुम्हाला पोलिसाचा फाटा कशाला लागतोय? तुम्हाला एस आर पी चा फाटा कशाला लागतोय? तुमच्या बरोबर गुंडांच्या चार चार पाच पाच गाड्या का लागतायत? कारण लोक त्यांना प्रश्न विचारतायत. परवा एका गावामध्ये त्यांनी शेतकऱ्याची अवकात काढली. ह्या इलेक्शन मध्ये आता ह्यांनी शेतकऱ्याची अवकात काढलेली आहे, तर इलेक्शन मध्ये शेतकरी सुद्धा ह्यांना त्यांची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या दौऱ्याला एका शेतकऱ्याला तर धमकीच दिली, तुला बघून घेतो, तू पुण्याला आल्यावर असं करतो तसं करतो. सामान्य शेतकरीला धमकी देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे की आपला दौरा कशा पद्धतीनं चालू आहे, आपण शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं बोलतोय आणि त्यांचा दौरा कशा पद्धतीनं चालू आहे. गावामध्ये गेल्यानंतर ह्या गोष्टी आपण समजून घेण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आपण जो प्रस्तावना करत असताना मांडला तो मराठा आरक्षणाचा पहिला कार्यक्रम मूक मोर्चा मराठा आरक्षणाच्या कार्यक्रमाला मी हजर होतो. महाराष्ट्राच्या मुंबईचा कार्यक्रम जो पाच वर्षापूर्वी झाला त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. आंतरवळीला पहिली जरांगे पाटील यांची सभा झाली, त्या कार्यक्रमाला मी कोणताही आमदार माजी आमदार तिथं उपस्थित नव्हता. त्या कार्यक्रमाला मी सुरुवातीच्या कार्यक्रमाला आंतरवलीला जाऊन त्या कार्यक्रमाला हजर होतो. त्यानंतर भूमच्या कार्यक्रमाला मी हजर होतो. वाशी आणि परांड्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस गिरोलीला आपण जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार केला. त्याच्यानंतर महिन्यापूर्वी परत एकदा आंतरवलीला जाऊन आपण जरांगे पाटील साहेबांना भेटलो आणि एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस सहभागी झालेलो आहे. आपण निवडून दिलेला आमदार पालकमंत्री ह्या पाचही कार्यक्रमामध्ये कुठं दिसला का तुम्हाला? ह्या पाच कार्यक्रम पाच वर्षात झाले, आताच्या तीन चार झाले, कुठं दिसला का? त्या ठिकाणी मराठा आरक्षण द्यायचं तर लांब राहिलं, सहभागी व्हायचं तर लांब राहिलं, परंतु बीडच्या कार्यक्रमाला मराठ्यांची खाज ह्या पालकमंत्र्यांनी काढली. आणि म्हणून तुमच्या बरोबर कोण आहे, मराठा समाजाबरोबर कोण आहे, आंदोलनामध्ये कोण सहभागी आणि मराठा समाजाबद्दल मदत करायची तर लांब राहिली, परंतु तिच्या विरोधातली भूमिका कोण घेतो हे आपण ओळखणं गरजेचं आहे. जरांगे पाटील साहेब आपले दैवत आहेत, आपण त्यांना आवाजावं बोलतो, विरोधी पक्षाचे सर्व नेते मंडळी बोलतात, त्यांना एकेरी उल्लेख ह्या पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. लोक ही सगळं लक्ष ठेवून आहेत, योग्य वेळी ह्याचं लोक निर्णय घेणार आहेत. त्यामुळं लई लांबलचक मी या ठिकाणी बोलणार नाही. आपल्या गावाने नेहमीच आम्हाला सहकार्य केले. आपल्या अडीअडचणीच्या काळामध्ये आम्ही आमच्या बरोबर शंभर टक्के आहोत. महाविकास आघाडीचा सरकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणायचंय, महाविकास आघाडीचं आमदार आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचं आहे. आपण स्वतःला मतदान मागण्यासाठी गावामध्ये आलेलो नाही, महाविकास आघाडीला आपण सहकार्य करावं ही सांगण्यासाठी आलेलो आहे. पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, जे निर्णय घेतील त्यांच्या मागे उभा राहण्याची भूमिका आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपलं गाव नेहमी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, तुम्ही आम्हाला हक्काने कधी भेटू शकता, त्या ठिकाणी गिरोलीला पंधरा मिनिटात येऊ शकता, आपल्या अडीअडचणी सांगू शकता. आमदाराकडे जायला तुम्हाला त्या ठिकाणी आपला आमदार वाटला पाहिजे, तिथं गेल्यावर तुम्हाला समाधान वाटलं पाहिजे. एखाद्या आमदाराला जाताना भीती जर वाटत असेल भेटायला तर त्या आमदाराचा काय उपयोग नाही. भीती वाटून तर भेट व्हायला पाहिजे, ती सुद्धा होत नाही. आणि म्हणून जो आमदार या ठिकाणी, मावशी हे झालं की आपण तुमचं ऐकून घेऊ ना, मावशी हे झालं की मी बोलतो तुम्हाला, हे झालं की मी बोलतो तुम्हाला मावशी, असू द्या असू द्या असू द्या.
हो थांबा, ऐकू दे ना, बोलू दे त्यांना.
आता मावशीने जो मुद्दा सांगितलेला आहे पीक विम्याचा, ती भाषणामध्ये मी सांगितलेला आहे, परंतु परत त्यांना आपण त्या ठिकाणी ह्या गोष्टी सांगू. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ही मंडळी, आमदार काय म्हणतात आपले भैया की मला प्रत्येक गावामध्ये जाता येणार नाही मतदान मागायला, मी माझ्या ऐवजी टमटम पाठवतो, त्याच्यावर माझं भाषण बघा. टमटम आता सुरू करायची गरज काय? इलेक्शन दोन महिन्यांनी, आता टमटमवर माझं भाषण बघा. म्हणजे आपल्याला एवढं गृहीत धरायचं काम या ठिकाणी ह्या आमदारानं या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जास्त लांब लचक मी या ठिकाणी बोलत नाही, आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.